अपयशांच्या काळोखात जो दिवा पेटवतो, प्रत्येक यशाच्या मागे जो सदैव असतो, तो शिक्षक म्हणून या जगाला उजळतो, तो शिक्षक म्हणून या जगाला उजळतो. म्हणजे शिक्षक, शिक्षक, शिक्षक. नमस्कार, माझे नाव वेदिका सुरेश चप्पल. मी आठवीत शिकते. माझ्या शाळेचे नाव अश्लेषा इंग्लिश स्कूल आहे. जर मी शिक्षक झाले तर शिक्षक हा केवळ ज्ञान देणारा नसतो, तर तो या समाजाचा शिल्पकार असतो. एक वाक्य नेहमी माझ्या मनात घोळतं, जर मी शिक्षक झाले तर माझे आयुष्य ध्येयासाठी वाहून येईल. मी फक्त पुस्तकातील धडे शिकवणार नाही, तर विद्यार्थ्यांना आपले जीवन कसे जगायचे, अपयशाला कसे समोर आणायचे आणि स्वतःवर विश्वास ठेवून आपली स्वप्ने कशी पूर्ण करायची हे शिकवेन. विद्यार्थ्यांच्या डोळ्यातील स्वप्नांना मी पंख देईन, जर मी शिक्षक झाले तर. मुलांच्या मनातील देशप्रेम, प्रामाणिकपणा आणि शिकण्याविषयी आवड निर्माण करेन. मी फक्त त्यांच्याशी मैत्रीण बनून जगेन, कारण मी त्यांच्या सर्व अडचणी समजू शकेन आणि त्याच्यावर निराकरण करता येईल. गुरूंचा महिमा ना कधी होणार कमी, गुरूंचा महिमा ना कधी होणार कमी, कितीही जरी केली माणसाने प्रगती, कितीही जरी केले माणसाने प्रगती. गुरुच देतो चांगल्या वाईटचा ज्ञान, गुरुच देतो चांगल्या वाईटचा ज्ञान, तेच घडवतात जीवनात वाईट गोष्टीची जाण, तेच घडवतात जीवनात वाईट गोष्टीची जाण. विद्यार्थ्यांच्या मनातील मी विद्यार्थ्यांना सर्वांगीण विकासासाठी त्यांच्या अभ्यासाबरोबर चित्रकला, गायन, नाट्य, नृत्य अशा कला, विविध कलांना प्रोत्साहन देईन. विद्यार्थ्यांच्या काल्पनिक शिक्षणासाठी आणि विचार समृद्ध करेन. धन्यवाद.